अनेकदा असं होतं ना की दिवसभराचं काम संपलेलं असतं, आपण घरी आलेलो असतो आणि
नेमकं त्याच ऑफिसचा फोन येतो किंवा रात्री झोपताना एखादा महत्त्वाचा ईमेल. खरं तर भारतात सध्या कामाच्या ठिकाणी एक अ, वैचारिक युद्धच सुरू आहे.
बरोबर. एका बाजूला हसल कल्चर आहे, म्हणजे आठवड्यातून सत्तर तास काम करा असं म्हटलं जात आहे.
आणि दुसऱ्या बाजूला कर्मचाऱ्यांचं मानसिक आरोग्य, त्यांचं वैयक्तिक आयुष्य, हे सगळे प्रश्न आहेत.
अगदी. आणि याच युद्धाच्या केंद्रस्थानी आहे संसदेत मांडलेलं एक नवीन विधेयक.
Right to Disconnect Bill twenty twenty five.
हो, हे विधेयक खासदार सुप्रिया सुळे यांनी मांडलंय आणि याने एका खूप महत्त्वाच्या विषयाला हात घातलाय.
म्हणजे कामाचे तास संपल्यानंतर ऑफिसच्या कॉल्स किंवा ईमेल्सकडे दुर्लक्ष करण्याचा कायदेशीर अधिकार.
बरोबर.
अगदी तोच, त्याचा गाभा हाच आहे. तर आज आपण याच विधेयकात नेमकं काय आहे आणि यावरून जो वाद सुरू झालाय तो काय आहे हेच बघणार आहोत.
ठीक आहे, मग ह्यातले प्रस्ताव काय आहेत? कारण कामाचे तास संपल्यावर कॉल न उचलण्याचा अधिकार ही कल्पनाच अनेकांना नवीन वाटेल.
यातली मुख्य तरतूद हीच आहे की कामाच्या वेळेनंतर किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही ऑफिसच्या कम्युनिकेशनला प्रतिसाद नाही दिला तर तुमच्यावर कोणतीही शिस्तभंगाची कारवाई होणार नाही.
तर अच्छा.
आणि जर कंपन्यांनी हे नियम पाळले नाहीत तर त्यांना त्यांच्या एकूण कर्मचारी वेतनाच्या एक टक्का दंड आकारण्याची तरतूद आहे.
पण एक टक्का दंड म्हणजे लहान कंपन्यांसाठी हे मोठं असेल, पण मोठ्या कॉर्पोरेशनसाठी ही रक्कम खूप किरकोळ नाही का?
हम्म, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे याने कंपन्यांना खरंच शिस्त लागेल असं वाटतं?
बघा, याकडे फक्त दंडाच्या रकमेतून बघून नाही चालणार. हा एक अम, प्रतिकात्मक बदल आहे.
प्रतिकात्मक.
हो, या विधेयकाचा खरा उद्देश काय आहे तर टेक्नॉलॉजीमुळे आपलं व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्य जे एकत्र मिसळून गेले.
हो, त्या सीमाच पुसट झाल्यात.
म्हणूनच यात कर्मचारी कल्याण प्राधिकरणाच्या स्थापनेचाही प्रस्ताव आहे.
ओके, म्हणजे हे प्राधिकरण या अधिकारांचं संरक्षण करेल.
बरोबर. इतकंच नाही तर डिजिटल डिटॉक्स सेंटर्सची सुद्धा कल्पना यात मांडली आहे.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण मला प्रश्न पडतो की इतके टोकाचे नियम बनवण्याची वेळ का आली असावी? परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे का?
अगदी. आपल्या स्रोतांमध्ये टेलिप्रेशर आणि इन्फो ओबेसिटी यांसारखे शब्दांचा उल्लेख आहे.
टेलिप्रेशर.
म्हणजे सतत उपलब्ध राहण्याचं आणि प्रतिसाद देण्याचा दडपण, आणि इन्फो ओबेसिटी म्हणजे माहितीचा अतिरेक.
हो, यामुळे लोकांमध्ये तणाव, झोपेची कमतरता आणि बर्नआउटचं प्रमाण प्रचंड वाढलंय.
अगदी, यातूनच या विधेयकाची गरज निर्माण झाली आहे.
आणि याच मुद्द्यावरून भारतातली दोन टोकं समोरासमोर आली आहेत, नाही का?
इथेच तर खरी गंमत आहे. ही केवळ कामाच्या तासांची लढाई नाहीये, ही दोन विचारसरणींची लढाई आहे.
म्हणजे?
एका बाजूला इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती आहेत. त्यांचं वेळ म्हणजे उत्पादकता हे जुनं समीकरण आहे.
जे आठवड्यातून सत्तर तास कामाचं समर्थन करतं.
बरोबर. तर दुसऱ्या बाजूला परिणाम म्हणजे उत्पादकता हे नवीन डिजिटल युगाचं समीकरण आहे. हे विधेयक त्या बदलाचं प्रतीक आहे.
आणि या दिशेने केरळने पहिलं पाऊल उचललंय असंही वाचनात आलं होतं.
हो, खाजगी क्षेत्रासाठी असं विधेयक आणणारं केरळ हे पहिलं राज्य ठरलं आहे.
म्हणजे हे सगळं फक्त भारतातच घडतंय असं नाही. मला आठवते की काही वर्षांपूर्वी फ्रान्सबद्दल अशीच काहीतरी बातमी आली होती. ही एक जागतिक समस्या आहे का?
नक्कीच, ही एक जागतिक समस्या आहे. फ्रान्सने तर दोन हजार सतरामध्येच असा कायदा लागू केला.
अच्छा.
त्यानंतर पोर्तुगाल, ऑस्ट्रेलिया, बेल्जियम यांसारख्या अनेक देशांनी असे कायदे केले आहेत. त्यामुळे भारत एका मोठ्या जागतिक ट्रेंडचा भाग बनत आहे.
पण हे खाजगी विधेयक आहे आणि अशी विधेयकं सहसा कायद्यात रूपांतरित होत नाहीत. मग या विधेयकाचं भवितव्य काय?
तुम्ही बरोबर बोललात. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होण्याची शक्यता अ, कमी आहे.
हं.
पण मला वाटतं याचं यश कायदा होण्यात नाहीये.
मग कशात आहे?
याने भारतात वर्क लाईफ बॅलन्सवर जी राष्ट्रीय स्तरावर चर्चा सुरू केली आहे, त्यात याचं खरं यश आहे.
हम्म. कंपन्यांना आणि कर्मचाऱ्यांना दोघांनाही आता यावर विचार करणं भाग पडलं आहे.
अगदी.
म्हणजे कायदा होवो वा न होवो, या विधेयकाने डिजिटल युगात काम आणि आयुष्य यांच्यातलं संतुलन कसं साधायचं यावर विचार करायला आपल्याला भाग पाडला आहे. हाच याचा खरा परिणाम आहे.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
बोला.
कायद्याच्या पलीकडे जाऊन ही चर्चा आपल्याला तंत्रज्ञानाशी असलेल्या आपल्या वैयक्तिक नात्याबद्दल प्रश्न विचारण्यास प्रवृत्त करते, नाही का?
हं.
कनेक्टेड असणं आणि सतत उपलब्ध असणं यातली सीमारेषा आपण स्वतःसाठी कुठे आखायला हवी?